नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार विद्यमान आमदार हे जनतेची दिशाभूल करण्याचं काम करत आहेत. आम्ही मंजूर करून आणलेली कामे, आमच्या सरकारच्या कार्यकाळात मंजूर झालेली कामे, त्याचं भूमिपूजन विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात साहेब हे करत असून त्यांनी कोणतंही काम आतापर्यंत मंत्रालयातून मंजूर करून आणलेलं नाही. विनाकारण आम्ही आणलेल्या कामाचे श्रेय घेऊ नये. तुम्ही लोकांना निवडणुकीच्या दरम्यान जी आश्वासनं दिली आहेत ती आश्वासनं तुम्ही पूर्ण करण्याचं काम करा. स्वतः सरकारकडून कामे मंजूर करून आणा व त्यानंतर त्याचं भूमिपूजन करा. आम्ही आणलेल्या कामाचे विनाकारण श्रेय घेऊ नका, लोकांची दिशाभूल करू नका. ज्या कामाचे भूमिपूजन झालेलं आहे त्याच कामाचे दोनदा भूमिपूजन करून एक हास्यास्पद राजकारण मेहकर मतदारसंघात कोणीही करू नये, असंही माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी यावेळी सांगितलं. पत्रकारांना माहिती देताना रायमुलकर साहेब म्हणाले की आम्ही कर्मचारी व अधिकाऱ्यांना अडचणीमध्ये आणणार नाही. आमचे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामपंचायत स्तरावरील आमचे सरपंच व इतर पदाधिकारी यांना घेऊन आम्ही आणलेल्या कामाचं भूमिपूजन हे आम्हीच करणार आहोत. विद्यमान आमदारांनी स्वतः कामे मंजूर करून आणावीत, जनतेला दाखवावीत. विनाकारण काहीतरी भाषण करून जनतेची दिशाभूल करू नका, असा सल्ला सुद्धा यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात साहेब यांनी यांना दिला आहे.
घेतलाय त्याबद्दल मी उपस्थित झाले त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. एकीकडे गेल्या त्या विधानसभाच्या निवडणुका संपल्या तेव्हापासून जे काही आरोप प्रत्यारोपाचे जे काही आपल्यावरती आमच्यावरती आरोप केले गेलेत, स्थानिक जे आमदार निवडून आलेत आणि कुठेतरी समन्वय म्हटल्यापेक्षा त्यांनी त्यांच्या अधिकारात किंवा ते आमदार झाल्यानंतर आता भविष्यामध्ये तुम्ही जे काही कामं आणाल त्याच्यामध्ये आमचा त्याच्यावरती कुठला अधिकार नाही, त्या कामाचं भूमिपूजन करण्याचा अधिकार त्यांना राहील. परंतु मागच्या सरकारच्या काळामध्ये सर्व वर्क ऑर्डर झालेले आहेत, कार्यांबा आदेश झालेला आहे, परंतु मधल्या निवडणुकीच्या याच्यामुळे ते काम आपण करू शकलो नाही. म्हणून त्या कामाचं भूमिपूजन आपण करण्याला सुरुवात केली आणि लोकांनाही तिथल्या स्थानिक सरपंच असेल, गावातील आपले कार्यकर्ते असतील, तर सर्वांना त्याची जाणीव आहे की हे कामं कधी मंजूर झाले. मागच्या अडीच वर्षामध्ये न भूतो न भविष्यती कामं शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सरकार आल्यानंतर या मतदारसंघामध्ये तुम्ही पाहिले असेल करोडोची कामं या ठिकाणी मंजूर झाली. त्या कामाचं काही कामाचं आपण बरंच ऑनलाईन भूमिपूजन केले, ते कामं सुरू केले.
एक आपलं उदाहरण द्यायचं झालं, पेनटाकळी प्रकल्पाचं कालव्याचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेब ते मुख्यमंत्री असताना त्या काळामध्ये आपण त्यांच्याकडनं ते मंजूर करून घेतलं आणि त्या कामाचे टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, कामाचं भूमिपूजन ऑनलाईन झालं, त्याचं भूमिपूजन केलं. आणि यांनी विधानसभेचा आमदार जोपर्यंत विधानसभा अध्यक्ष त्याला शपथ देत नाही तोपर्यंत ऑथराईज त्याच्या आमदारकीला सुरुवात होत नाही. म्हणून यांनी तिकडे जायचं, मुंबईला जायच्या अगोदर अधिवेशनाच्या मध्ये शपथ घ्यायच्या अगोदरच इकडे आम्ही केलेल्या कामाचं भूमिपूजन त्यांनी केलं. तो याचा भंग होऊ शकत नाही. एकीकडे जर तुम्हाला कुठल्याही डिपार्टमेंटचा कामाचं भूमिपूजन करायचं असेल तर संबंधित विभागाचा मंत्री, मग राज्य असो कॅबिनेट मंत्री असो, त्यानंतर संबंधित विभागाचे अधिकारी ऑथोराईज ज्याची पत्रिका निमंत्रण पत्रिका बनवत नाही, मग त्याचा स्थानिक आमदार बी येतो, स्थानिक आपले लोकप्रतिनिधी म्हणून केंद्रीय मंत्री आपले त्यांचंही नाव त्याच्यामध्ये असायला पाहिजे. आणि शासनाच्या कुठल्याही कामाचं भूमिपूजन करत असताना म्हणजे सर्व त्याच्यामध्ये असले पाहिजेत. आणि कुठंतरी वैयक्तिक आमदाराला एकट्या म्हणजे जर नियम सांगायचा झाला तर कुठल्याही शासकीय कामाचं उद्घाटन करायचं असेल तर स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून माननीय खासदार त्याच्यामध्ये, मंत्री महोदय त्याच्यामध्ये असले पाहिजेत. आणि हा झाला शासकीय कार्यक्रमाचा. कुठेतरी आम्ही ज्या कामाचं मागच्या कामाचं भूमिपूजन केलं तिथे जाऊन परत तुम्ही भूमिपूजन करता हे चुकीचं आहे. आता तुम्ही जर तुम्हाला लोकांनी मॅन्डेट दिलं, लोकांनी निवडून दिलं, आता नवीन सरकार आलंय, नवीन सरकारच्या माध्यमातून जेवढी काही कामं तुम्हाला आणायची ती कामं आणा आणि त्याचं भूमिपूजन तुम्ही करा. परंतु आम्ही जुन्या कामाचं भूमिपूजन आम्ही करणार. आणि काही उठसूट काही आटला म्हणजे ज्याला कशाची माहिती नाही अशा पद्धतीने कुठं स्टेजवर जायचं, काहीतरी सांगायचं आमदारकी गेली नाही, आमदारकी जाणार नाही, सरकार आपलं आमचं आहे ना, केंद्रात आहे, राज्यात आहे, त्याच्यामुळं आणि आपले स्थानिक केंद्रीय मंत्री या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळं आमच्या डोक्यात तर सरकार आहेच ना आणि सरकार आमचंच आहे, त्याच्यामुळे कामं बी येणार आहेत. तर जर चांगलं समन्वयानं जर तुम्ही ठेवलं तर कामं चांगले होतील, नाही तर मग अशा जर अडचणी असाल तुम्ही आमच्या कामाचं भूमिपूजन करताल तर तो आमचा अधिकार आहे, आम्ही तो करणार आहे. मग पर्यायानं मग तुम्हाला जे काही हे करायचंय तुमच्या पद्धतीने करा, आम्ही आमच्या पद्धतीने ते कामं करा.
आताच भाऊ अ, तुम्ही राजगड या ठिकाणचं भूमिपूजन केलं, त्या ठिकाणी आमदार यांनी पुन्हा जाऊन भूमी- भूमिपूजन केलं. हा नेमकाच श्रेयवाद आहे की विकास कामं?
नाही, श्रेयवाद म्हणणार नाही मी, कारण की तुम्ही पाहिला असाल तसं त्यांच्याकडून मला जाणवतंय मग बाबा तुम्ही आता हे काम कधीचं मंजूर आहे, त्याचं टेंडर कधी झालं, त्या कामाचं कोण मंजूर केलं, सर्व डॉक्युमेंट आपल्या जवळ आहेत, मी पुरावे देतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी विशेष बाब म्हणून आपण त्या कामाचं काम मंजूर करून घेतलंय आणि त्या कामाला सर्व प्रोसेस करून अगोदर टेंडर झालेले, त्या कामाचं आम्ही भूमिपूजन केलं. यांनी दुसऱ्या दिवशी जाऊन स्थानिक लोकांनी त्याचं हे सांगून जे काही आमचे विरोधक आहेत त्यांनी त्यांना बोलून तिथं त्यांनी भूमिपूजन केलं. मग हे श्रेयवादासाठी चालू आहे ना, मग त्यांना दाखवायचे की आता जी कामं झाली.
तर हम्म.
पण मी या सुज्ञ नागरिक बांधवाला विनंती करेल, कुठलंही काम या मतदारसंघामध्ये आता याला अजून कुठलं शासनाची कामच सुरू नाही त्या नवीन सरकारचे. आता झालेली कामं गृहीत धरा की हे कामं अगोदरच मंजूर आहेत ना.
बरं.
मग तुम्ही जर सांगत असाल तर सत्य परिस्थिती लोकांना सांगा, हे काम कधी मंजूर झालं, कोणाच्या ह्याच्यात झालं, कोणा टेंडर कधी झालं आणि काम वर्क ऑर्डर कधी झाली. हे बी आता मी अधिकाऱ्याला हे सांगणार आहे की संबंधित मंत्र्याकडनं सूचना देणार आहे, कुठलंही काम सुरू होत असताना त्या कामाचं मंजूर कधी, त्याचं टेंडर कधी झालं, त्याची अमाऊंट किती, त्याची वर्क ऑर्डर कधी झाली, एवढंही बोर्ड त्या गावात लावलं तर लोकांना समजणार.
असाच प्रकार एक पेनटाकळी प्रकल्पा संदर्भात झालेला आहे. काय नेमके सत्य आहे?
पेनटाकळी ते तुम्ही आम्ही अगोदर निवडणुकीच्या अगोदर आचारसंहिता लागायच्या लोकसभा संपल्यानंतर ते काम मंजूर झालं, टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, त्या कामाचं दुध्याला आम्ही भूमिपूजन केलं. त्यांनी जाऊन तिथं जेसीबी लावून ते आपल्या धरणावर भूमिपूजन केलं. एका एका कामाचे क्रेडिट घेण्याचा विषय नव्हता.
बरोबर.
ते काम आम्ही मंजूर करायचं, ते काम कसं केलं काय केलं स्थानिक लोकांना नागरिकांना माहित आहे, म्हणून शेतकऱ्यांना माहित आहे. त्यांना शेतकऱ्यांना त्याच्या अगोदर याच्या भूमिपूजनाच्या अगोदर आपण शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे टाकले. म्हणजे कावडे एवढे कार्य तत्पर आमदार आहेत तर मग त्यांनी इतर कामं आणा होता.
विद्यमान आमदार जे आहेत ते त्यांच्याकडून आता अधिकाऱ्यांना दमदाटी दिल्यासारखा प्रकार घडतो आहे की जर अ, तुमच्या अ, जे काही आहे समजा उद्घाटनात तुम्ही जासाल तर तुम्हाला कायदेशीर बाबींना सामोरं जावे लागेल आणि यामध्ये आजी माजीच्या प्रकरणामध्ये कुठेतरी करणं इच्छा होतं.
आम्ही आधी अधिकाऱ्याला कुठल्याही याच्यामध्ये आम्ही ओढणार नाही. आम्ही आमची स्थानिक ग्रामपंचायतची बॉडी, आम्ही ग्रामपंचायत आमचे पदाधिकारी या कामाचं आम्ही भूमिपूजन करणार. त्याच्यामुळे हा शासकीय कार्यक्रमाचा विषय येत नाही. शासकीय कार्यक्रम जरा तुम्ही मंत्रालयात राहिलेले कसा कार्यक्रम असतो, कसे शासकीय पत्रिका असते याची जरा जाणीव करून त्यांनी तुम्हाला जर ब्रीफ केलं तर तुम्हाला समजू शकतं बा आचारसंहिता काय, त्याच्यानंतर आपलं सॉरी शासकीय कामाचं भूमिपूजन कसं करत असतात, काय प्रोटोकॉल आहे, त्यांनी समजून सांगा लोकांना कसं.
आताच पांगरखेड येथे आपण उद्घाटन केलं, त्या ठिकाणी सचिवावर सुद्धा नोटीस वगैरे कारवाई झालेली
काळे काळे.
नाही, आता सचिवाचा तिथं काही संबंध नाही, सचिवानं कार्यक्रम आयोजन केलं नाही.
आहे.
आता प्रत्येक आता या मतदारसंघात मला काही कार्यकर्त्याची ओळख करून द्यायचं काम नाही. मग घर ना घर माणूस ना माणूस ओळखतो. मी गावात गेल्यानंतर कोणी जर भेटायला आलं त्या त्याच्यावर बंदी थोडी आणू शकता तुम्ही. आता तो ग्रामपंचायत.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.